गट आणि तट विसरून शेतकऱ्यांसाठी सहकारी संस्थेच्या माध्यमातून काम करा, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे आवाहन. शहरातील प्रगती पॅलेस या कार्यालयामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय सहकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांना बळ द्या असे आवाहन सहकारी सोसायट्या, पतसंस्था यांच्या प्रतिनिधींना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केले. केंद्रीय सहकार मंत्रालय सहा जुलै दोन हजार एकवीस मध्ये स्थापन करण्यात आले. देशातील सहकार चळवळ मजबूत करण्यासाठी प्रशासकीय, कायदेशीर व धोरणात्मक रचना केली गेली. सहकार्यातून समृद्धी हे उद्दिष्ट ठेवून याची वाटचाल सुरू झाली. तळागाळातील सहकारी संस्थांना बळकट करण्यासाठी सर्वप्रथम सहकार खात्याचा कार्यभार केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर सोपवण्यात आला. सहकारी संस्थेची मुळे घट्ट रुजून सहकार चळवळीला खऱ्या अर्थानं जनाधार मिळेल. तसेच सहकारी संस्थांसाठी व्यवसाय सुलभीकरण प्रक्रिया सुरळीत करण्याचे व संस्थांच्या विकासासाठी पोषक वातावरण निर्माण करण्याचे काम सहकार मंत्रालयाद्वारे होईल, असे मत सहकार भारतीचे प्रदेश संघटन प्रमुख संजय परमने यांनी मांडले. यावेळेस पतसंस्था, सहकारी संस्था, बँका यांची कार्यपद्धती कशी असावी या धोरणाबाबत उपायुक्त माहिती उपस्थित असणाऱ्या सहकारी संस्थांच्या प्रतिनिधींना देण्यात आली. सहकारांच्या तत्वांचा प्रचार करणे व सहकारी संस्थांच्या यशाचा गौरव करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पडला. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्राचे युवा नेते सुशांतदादा खाडे, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, काकासाहेब धामणे, तानाजी पाटील, कबाडगे सर, भारती प्रदेश संघटन प्रमुख संजय परमने, जिल्हा निब उपनिबंधक मंगेश सुरवसे, उपनिबंधक मिरज सुनील चव्हाण यांच्यासह सहकारी संस्था, सोसायटी चेअरमन, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख वक्ते ॲडव्होकेट दीपक एम पटवर्धन, नारायण परमने यांनी मार्गदर्शन केले.
आज आंतरराष्ट्रीय सहकार दिन निमित्तानं सहकार पंढरी मिरज ह्या तालुक्यामध्ये पतसंस्था असतील किंवा सोसायटी असतील, यांच्या सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सभासद, असा एक त्यांचा एक संरक्षक मेळावा आम्ही आयोजित केला. प्रथमतः मी सगळ्यांना धन्यवाद देतो की एका शॉर्ट नोटीसमध्ये आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपलब्ध झाले. त्याचबरोबर विना संस्कार नाही सहकार, विना सहकार नाही उद्धार, हे जे सहकार संस्कारांचे जे वाक्य आहे, या वाक्याला धरून या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला गेला.
काही सोसायटी असतील, काही पतसंस्था असतील, मी हे सांगितलं होतं की काही चार वर्षाच्या अगोदर पतसंस्था जरा डब व्हायला काय आल्या, लोकांनी लालची पोटी असेल, आम्हाला व्याज जास्त मिळते म्हणून तिथं आपण पैसे ठेवले, पण काही टेक्निकल अडचणी आल्या, काय अडचणी आल्या आणि ह्या संस्था डब व्हायला लागल्यानंतर निश्चितच बऱ्याच लोकांना फटका बसला. आणि त्यानंतर आता जर बघितलं तर पतसंस्था असतील किंवा सोसायटी असतील, ह्या चांगल्या प्रकारे आता चालू झालेला आपल्याला दिसतो. त्यातही त्यांना मार्गदर्शन व्हावं, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, त्यांच्या माध्यमातून ग्राहकांना काय लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून, कुठल्या मार्गाने लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून तोही प्रयत्न आपण केला गेला. आज केंद्रीय मंत्री अमित शाह साहेब हे सहकार केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्याबरोबर आमचे पुण्याचे आता नवनिर्वाचित आमदार मोहोळजी आहेत, आपल्याकडे इथं राधाकृष्ण विखे पाटील सहकारी मंत्री आहेत. त्यामुळे ह्या सहकाराला पुरी ताकद देण्याची भूमिका केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाची आहे. आणि त्या माध्यमातून काही आपल्या अडचणी असतील, काही त्यातून मार्ग काढता येईल, ह्या जर आम्हाला समस्या मांडल्या तर आम्ही निश्चितच सर्व नेते मंडळींच्या, मंत्रिमंडळांच्या आम्ही जाऊ आणि त्यांना हा मार्ग काढायचा आम्ही त्यांना सांगू की हा मार्ग निघत असेल तर तुम्ही ताबडतोब काढा, कारण तो शेतकऱ्याचा प्रश्न आहे. कारण शेतकऱ्या सक्षम होईल तर राज्य सक्षम होईल, राज्य सक्षम होईल तर देश सक्षम होईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं आपल्याला निर्णय घेऊन त्यांना ताकद देणं ही काळाची गरज आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही हे पण सांगितलं त्यामध्ये की काही सोसायटी असतील, काही पतसंस्था, काय आपल्या पतसंस्था असतील, ह्या गावामध्ये असल्या कारणानं काही विभाजन केलं जातं. कधीतरी होती तक्रार येते की विरोध पार्टीला काही सभासद घ्यायचं नाही, त्याची नोंद करायची नाही, असं नाही, तसं नाही, तसं नाही. पण माझी एक विनंती आहे त्याला की आपण असं नका करू, कारण आपली संस्था ही जनतेसाठी संस्था आहे, आपल्या गावासाठी संस्था आहे. आपण सगळ्या गावांनी आपल्याला निवडून दिलेले, आपण सगळे तिथे पदाधिकारी आहोत. आणि हे असं केलं तर आपल्या सोसायटीचं पतसंस्थेचं जे नुकसान आहे आणि ते नुकसान होऊ नये म्हणून सर्व सदा सभासदांना, सर्व ग्रामस्थांना त्या पद्धतीने सगळ्यांना न्याय द्यावा हे मी आज असं सांगितलं. त्या माध्यमातून निश्चितच मला आशा आहे आमच्या पतसंस्था असतील, आमच्या सोसायटी असतील, त्या माध्यमातून निश्चितच थोडं सक्षम होतील आणि ते सक्षम होत होत असताना देखील माझा शेतकरी सक्षम होईल. त्याच्या त्यासाठी मी आज.